हौसेला मोल नाही. रांजणी येथील बैलप्रेमी शेतकरी प्रकाश भोसले यांनी आपल्या दोन वर्षांच्या खिलार हरण्या या खोंडाचा वाढदिवस मोठ्या थाटात केक कापून साजरा केला. शेतकऱ्यांच्या या आपल्या हरण्याप्रती असणाऱ्या प्रेमाची चर्चा पंचक्रोशीत होते. शासनानं बैलगाडी शर्यत चालू केल्यामुळं शेतकऱ्यांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. बैलप्रेमी शेतकरी आपल्या बैलावर किती प्रेम करतात याचं उदाहरण आज रांजणीत पाहायला मिळालं. चक्क मंडप मारून शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाच्या पंक्ती आपल्या हरण्या बैलाच्या वाढदिवसानिमित्त प्रकाश भोसले यांनी केल्या. या प्रसंगी बोलताना युवा नेते उदयराजे म्हणाले, हा कार्यक्रम घेण्यामागे प्रकाश भोसले यांचे हरण्याप्रती प्रेम, गोवंश वाढवा, खिलार बैलांचे संगोपन व्हावे ही एकमेव प्रामाणिक इच्छा प्रकाश भोसले यांची आहे. त्यांच्या या आगळ्या वेगळ्या नियोजनाची चर्चा पंचक्रोशीत होते आहे. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य नारायण बंडगर, सागर भोसले, पिंटू भोसले, आप्पा पुणेकर, दिलीप गडदे, शिव भाट, संदीप गडदे, कुरुंदवाड मामा, उत्तम भोसले, माजी सैनिक पतंग पवार, माजी सैनिक अनिल पवार, जयसिंग यमगर, विशाल भोसले, बंडू भाट तसेच मोठ्या प्रमाणात गावातील शेतकरी आणि मित्रपरिवार उपस्थित होता.
पहिल्यापासून आम्हाला नाद आहे, वीस वर्ष पंचवीस वर्ष झालं नाद आहे आणि बैलाचा प- खोंडाचा पहिला वाढदिवस हरण्याचा म्हणून केला आहे आणि वाढदिवसाचं जेवण शाकाहारी मांसाहारी जेवण घातलंय, गाव जेवण आणि.